रत्नागिरी जिल्ह्यातील गोविंदा स्पर्धेत हिंदूराज गोविंदा पथक हे अंतिम फेरीमध्ये दाखल झालं आहे. 28 व 29 जून 2025 रोजी मुंबई येथे पार पडलेल्या प्रो गोविंदा स्पर्धेतील प्राथमिक फेरीतील एकूण 32 संघांपैकी 16 संघ हे अंतिम फेरीमध्ये दाखल झाले आहे. हिंदूराज गोविंदा पथक जालगाव दापोली हा रत्नागिरी जिल्ह्यातून कोकण विभागाचं प्रतिनिधित्व करणारा एकमेव गोविंदा पथक आहे, ज्याने प्राथमिक फेरीत 32 संघांमध्ये 8व्या क्रमांकावरती स्थान मिळवून अंतिम फेरीसहित गोल्डन तिकीट मिळवण्यामध्ये यश मिळवलं आहे. त्यामुळे आता पुढील सलग 3 वर्ष प्रो गोविंदा मुंबई या स्पर्धेत आपलं स्थान निश्चित झालंय. या वर्षीची अंतिम फेरी ही 7, 8 आणि 9 ऑगस्ट रोजी NSCI Worli Mumbai येथे पार पडणार असून हिंदूराज गोविंदा पथक जालगाव या पथकाने 38.17 सेकंदात 7 स्तर व्यवस्थितरित्या लावून कोणताही प्रमाद म्हणजेच फाऊल न करता सर्व स्तर सुखरूप खाली उतरवून आपला झेंडा अंतिम फेरीसाठी रोवला आहे. हे यश संपादन केल्यामुळे दापोली खेड मंडणगडचे सन्माननीय आमदार योगेश कदम यांनी सर्वांचं भ्रमणध्वनीद्वारे अभिनंदन केलंय. तसंच योगेश कदम यांनी हिंदूराज गोविंदा पथक जालगाव दापोली यांची दापोली मुंबई व परतीच्या प्रवासाबरोबरच राहण्याची, नाश्त्याची आणि जेवणाची मुंबई येथे उत्तम सोय केली आहे. त्याबद्दल मंडळाने अध्यक्ष मयूर मोहिते यांनी आभार मानलेत. तर हिंदूराज गोविंदा पथक जालगाव दापोली या पथकातील सर्वात वरच्या थराला असणाऱ्या 3 एक्के घेणारे गोविंदाचे सर्व थरातून आता कौतुक केलं जात आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.